नमस्कार, आपण पाहत आहात crime ankush news. या न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
मोदी परिसरातील भंडारे कुटुंबियांनी रेशन दुकानातून तांदूळ आणले. 2 दिवस तांदूळ शिजवून खाल्ले. तिसऱ्या दिवशी म्हणजेच गुरुवारी 11 सप्टेंबर रोजी तांदूळाच्या पोत्यात त्यांना साप सापडला. राम भंडारे हे बांधकामाचे काम करतात. त्यांनी मंगळवारी 8 सप्टेंबर रोजी परिसरातील रेशन दुकानातून तांदूळ आणले. त्या दिवसापासून त्यातील तांदूळ काढून त्याचा भात बनवून त्यांनी खाल्ला. गुरुवारी भात बनवण्यासाठी पोत्यातून तांदूळ काढत असताना त्यांना उग्र वास आला. वास कशाचा येत आहे हे पाहण्यासाठी त्यांनी आणखीन तांदूळ काढले. त्यावेळी त्यांना धक्का बसला. या तांदूळात त्यांना मृत साप आढळला. त्यांनी त्वरित सर्पमित्र सिद्धेश्वर मिसळली यांना याची माहिती दिली. सर्पमित्रांनी मृत सापाची पाहणी केली असता तांदूळात मृत साप हा नाग प्रजातीचा असल्याचे सांगितले. मागील 3 दिवसात 4 वेळा भंडारे कुटुंबियांना तांदूळ शिजवून खाल्ले. चौथ्यांदा तांदूळ काढत असताना त्यांना हा प्रकार आढळला. भंडारे कुटुंबियांनी याची तक्रार पुरवठा विभागाकडे केली आहे. त्यानंतर भंडारे यांच्या घरातील तांदूळ ताब्यात घेण्यात आले.
घाण असतंय. विचारायला गेलं ना, असंच आहे धान्य, तुम्ही घ्यायचं असेल तर घ्या, नाही तरी नाही. आणि ते धान्यामध्ये पांढरं पांढरं ते काय की काय की ते रोग उत्पन्न होण्यासाठी त्रास व्हायला लागला आम्हाला. आणि बाकीच्या गोष्टी सुद्धा विचारायला गेलात ना, एवढा दिवाळी सुद्धा माल हेच कमी तेच कमी, सगळ्या गोष्टी तिथं रेशन दुकानमध्ये तक्रारच असते. वेळेवर रेशन दुकान माल वाटप होत नाही आणि रेशन दुकान महिनाभर चालू असतं. महिन्यात ना कधी एक आठवडा एक आठवडाभर चालू ठेवतात, बाकीचे दिवस बंद ठेवतात. आणि याच्यामुळे आम्हाला खूप त्रास पण व्हायला लागलाय. आणि बाहेरच्या गावीत म्हणलं तर वेगवेगळे पदार्थ देतात. इथं फक्त तांदूळ गहू द्यायला एवढं हे करतात की सांगू नका. आणि आपल्याला जर 4-5 जणांचा माल यायचा असेल तर दोघांचा तिघांचा देतात आणि पाठवतात. आणि त्याच्यामध्ये काय आम्हाला कळत नाही, काय नाही. तुमच्या नाव एवढं आहेत म्हणून ते काय बटन दाबतात की काय आम्हाला कळत नाही.
आम्ही दोन परिवार खात होते तांदूळ. मंगळवारी आणले ना, आज बघितलं आम्ही. ते वरचं वरचं 3 दिवस झालं खाल्लो आम्ही. ते डब्यात भरावं म्हणून आज ताटाने काढायला गेले, ते बाहेर आले ताटात.
काय निघालं
साप.
आज काय काय त्रास होत आहे त्याचा?
उलटी जुलाब झाले तर.
किती जणांना?
दोघ जणला.
आमचं मोदी एरिया झोपडपट्टी आहे. पूर्ण एरिया कामगार वर्ग आहे. या एरियामध्ये बिगारी काम करतात आमचे घरचे मालक आणि आम्ही सकाळी धुणं भांड्याला जातो, सकाळी जाऊन रात्री येतो. असलं धान्य फुकटचं देतात आणि लेकरं शिजवून खाताव. आता आजारी पडलेत एरियामध्ये. असं कोणाला काय झालं तर याचा जबाबदारी कोण आहे? रेशन दुकानवाल्याला आम्ही बोलायला गेलं तर त्यांनी काय म्हणतात, फुकटचं येत आहे, घ्यायचं असलं तर घ्या, नाही तर परत जात आहे धान्य. मजबुरी आहे, घ्यावं लागतं आम्हाला धान्य. याचं सर सांगा, कुणाला विचारायचं आम्ही?
त्यापेक्षा रोज थोडं थोडं मारण्यापेक्षा एकदमच मारून टाका ना. थोडे दिवस पाण्यात देता जहेर, थोड्या दिवसात धान्यामध्ये देता. हे काय प्रकार चाललाय? कुणाला विचारायचं आम्ही? आणि हे असं साप आहे म्हणून आम्हाला हे पण माहित नव्हतं. हे आता बघितल्यावर आम्ही सरांना बोलून घेतलो आम्ही. हा, ते सरांना बोलावल्यावर ते सर सगळं ते बघून हे साप आहे म्हणल्यावर आमचं तळपाय काय म्हणतात तसं भीती झालाय आम्हाला. काय सांगायचं, कुणाला सांगायचं सांगा.